मित्रांनो नमस्कार. काल परभणी जिल्ह्यातनं सुरेश वरपुडकर साहेब भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतायत असं एक आर्टवर्क माझ्या पाहण्यात आलं आणि कदाचित ते आज मुंबईमध्ये प्रत्यक्षात भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत. त्या आर्टवर्कवरती सुरेश वरपुडकर साहेब, त्यांचे चिरंजीव समशेर, त्यांच्या सूनबाई प्रेरणा यांचे फोटोग्राफ्स माझ्या पाहण्यामध्ये आले आणि त्यांच्या प्रवेशाची बातमीही कळाली आणि आज कदाचित ते प्रवेशही करतील. एक अतिशय दुर्दैवी निर्णय असं मी याचं विश्लेषण करेन. हा निर्णय चांगला का वाईट हे येणारा काळच ठरवेल, कारण आपण कुठल्याही निर्णयाच्या बाबतीमध्ये तो निर्णय चांगला आहे का वाईट आहे हे माणसं ठरवू शकत नाहीत. ती शक्ती फक्त काळामध्ये असते. पण हा निर्णय अतिशय दुर्दैवी आहे असं मला या ठिकाणी म्हणावं लागेल, कारण परभणी जिल्ह्यामध्ये जर कोणत्या एका नेत्याला मी वैयक्तिक माझ्या पातळीवरती आस्था दाखवली, स्नेह दाखवला तर ते सुरेश वरपुडकर साहेब आहेत. त्यामुळे त्यांच्या जाण्याचं थोडंसं जास्त क्लेश मला, शल्य मला असू शकतं अशा पद्धतीची माझी भावना आहे. आणि दुर्दैवी निर्णय यासाठी मी म्हणालो की आपण जर सुरेश वरपुडकर साहेबांची राजकीय कारकीर्द जर पाहिली तर त्यांना ते काँग्रेसमध्ये असताना जेवढं मिळालं तेवढं इतर कुठल्याही पक्षात ते असताना मिळालेलं नाही, ही वस्तुस्थिती आहे. ते जीवनात एकदाच खासदार झाले, ते काँग्रेसकडनं झाले, ते काँग्रेसकडनं आमदार झाले, मंत्री झाले, त्यांच्या पत्नी परभणीच्या महापौर झाल्या, त्यांचे चिरंजीव बाजार समितीचे सभापती झाले, ते स्वतः DCC बँकेचे अध्यक्ष झाले, त्यांच्या सुनबाई DCC बँकेच्या चेअरमन झाल्या. म्हणजे ते काँग्रेस पक्षात असताना त्यांच्या जीवनामध्ये बरंच काही चांगलं घडलं. ते स्वतः काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष झाले. हे त्यांच्या जीवनामध्ये जेवढी ही पदं आली ती काँग्रेस पक्षामुळंच आली असं माझं म्हणणं नाही, पण काँग्रेस पक्षामध्ये असताना त्यांच्या कुटुंबाच्या भाग्याला ही सगळी पदं आली, ही वस्तुस्थिती कुणीही नाकारू शकत नाही. काँग्रेस पक्ष एक प्रकारे वरपुडकर साहेबाचा, त्यांच्या कुटुंबाचा गुडलक चार्म होता, आपण ज्याला सौभाग्य म्हणतो, तशा पद्धतीचं काँग्रेस पक्ष त्यांच्या कारकिर्दीमध्ये, त्यांच्या जीवनामध्ये राहिलेला आहे. परंतु आता त्याच सौभाग्याला, त्याच गुडलक चार्मला सोडून ते भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतायत. त्यांची आपापली कारणं असतीलही, त्याला आपण त्याच्यावरती टिप्पणी करण्याचं काही कारण नाही किंवा आपल्याला तसा काही अधिकारही नाही. परंतु हे सत्य आहे की काँग्रेस पक्षामध्ये मागच्या साधारणतः 10 वर्षामध्ये ते काँग्रेस पक्षाचे मालक होते. ते करतील ती पूर्व दिशा आणि ते म्हणतील तो परवलीचा शब्द, ते ज्या फॉर्मवरती सही करतील त्याला पक्षाचं कुठल्याही निवडणुकीचं तिकीट आणि पक्षाचं कुठलंही पद, इतकी निर्विवाद सत्ता, इतकी अनिर्बंध सत्ता आणि एक प्रकारची काँग्रेस पक्षाची परभणी जिल्ह्याची मालकी ही त्यांच्याकडे आणि त्यांच्या कुटुंबाकडे होती. आता ते ही मालकी सोडून इतर ठिकाणी जात आहेत, तर आता आपण समजू शकता की मला नेमकं काय म्हणायचं आहे ते.
मी असं ऐकलं की सुरुवातीला त्यांनी अशोक चव्हाण साहेबांच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षात जाण्याचा प्रयत्न केला. तत्पूर्वी त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस असेल, एकनाथ शिंदेंची शिवसेना असेल, याच्यामध्येही प्रवेश करण्याचे काही हालचाली त्यांनी करून पाहिल्या. मुळात विधानसभा निवडणुकीला ते फक्त 14,000 मतांनी पराभूत झाले होते. तेवढ्यासाठी एवढा पक्षांतराचा निर्णय घेण्याची काही आवश्यकता होती असं मला वाटत नाही, परंतु तो त्यांनी घेतला आणि जेव्हापासून ते पराभूत झाले तेव्हापासूनच या हालचाली सुरू झाल्या होत्या त्यांच्याकडनं. म्हणजे कार्यकर्त्याची बैठक घेणं, त्याच्यामध्ये त्यांची मतं आजमावणं, आपण निर्णय घेतला पाहिजे, मग आपण काय निर्णय घेतला पाहिजे, कुठं गेलं पाहिजे, या पद्धतीच्या हालचाली त्यांच्या ताबडतोबीनं सुरू झाल्या होत्या. मग अजित पवारांची राष्ट्रवादी किंवा शिंदेंची शिवसेना आणि मग अशोक चव्हाण साहेबांच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश, अशा अनेक हालचाली मागच्या विधानसभेची निवडणूक झाल्यापासूनच आत्तापर्यंत ह्या चालू होत्या. त्यांना कदाचित बोर्डीकर साहेबांकडे जायचं नसेल, कारण त्या दोघांचं राजकीय साख्य हे परभणी जिल्ह्याला काय संपूर्ण मराठवाड्यालाच माहिती आहे. परंतु शेवटी आपण पाहिला एक फोटो की त्यांना बोर्डीकर साहेब आणि मेघना बोर्डीकर यांच्यासोबतच बावनकुळेजींना भेटावं लागलं आणि त्यांचा एकत्रित फोटोग्राफसुद्धा आपण मीडियावरती पाहिला. म्हणजे इतर पक्षामध्ये असतानाही बोर्डीकर वरपुडकर आणि आता भारतीय जनता पक्षामध्ये सुद्धा बोर्डीकर वरपुडकर, म्हणजे ही जोडी राजकारणामध्ये राष्ट्रवादीत होती एकत्र, नंतर काँग्रेस पक्षात एकत्र होती काही काळ, आता भारतीय जनता पक्षामध्ये एकत्र आहे. म्हणजे आपल्याला लक्षात आलं असेल की मला नेमकं आपल्याला काय म्हणायचं आहे. परंतु आता मेघना बोर्डीकर ह्या मंत्री आहेत, पालकमंत्री आहेत आणि आता त्यांचं एक प्रकारे भारतीय जनता पक्षाचं नेतृत्व परभणी जिल्ह्याचं मेघना बोर्डीकर यांच्याकडे आहे आणि मग ते अप्रत्यक्षरित्या बोर्डीकर साहेबांकडे सुद्धा आहे. तर या सगळ्या परिस्थितीमध्ये वरपुडकर साहेबांना भारतीय जनता पक्षामध्ये पुढच्या काळामध्ये कार्य करावं लागेल. परंतु काँग्रेस पक्षामध्ये ते होते आणि काँग्रेस पक्षामध्ये असताना काँग्रेस पक्षाने त्यांना काहीही कमी केलं नाही. जसं मी म्हणालो, एक प्रकारे परभणी जिल्ह्याची पूर्ण पक्षाची मालकीच त्यांच्याकडे दिली होती. त्यानंतर या वयामध्ये, या शेवटच्या टप्प्यामध्ये राजकारणाच्या त्यांनी थोडंसं हे एक डागाळलेला निर्णय जर घेतला नसता तर बरं झालं असतं. मला असं वाटतं की त्यांच्या या निर्णयाचं एक म्हणतो ना आपण की बरं झालं वरपुडकर साहेब गेले, म्हणजे भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतायत, असं त्यांच्या समर्थकांना सुद्धा कुणाला वाटणार नाही. हां, 4 2 10 20 100 200 असले आपले जवळचे कार्यकर्ते असतातच, ते असं म्हणतात की साहेब खूप चांगलं, खूप चांगलं केलं, बरं केलं हे तुम्ही केलं ते. परंतु सर्वसामान्य जो त्यांचा समर्थक आहे, त्यांना मानणारा जो वर्ग आहे, त्या वर्गाला काही फारसा हा निर्णय आवडला असेल असं मला वैयक्तिक वाटत नाही. कारण तशा पद्धतीच्या प्रतिक्रिया आणि मतंसुद्धा माझ्याकडे लोक व्यक्त करतात आणि लोक असंही म्हणतायत की वरपुडकर साहेबांच्या मनात नव्हतं, पण मुलामुळे आणि सुनेमुळे त्यांना निर्णय घ्यावा लागला. पण मला असं वाटत नाही. कुठंतरी आपल्या स्वतःच्याच मनात असल्याशिवाय माणूस असा निर्णय घेत नाही. असो, त्यांनी हा निर्णय घेतला आहे, आपण त्यांना शुभेच्छा देऊया. त्यांच्याबद्दल कटुता बाळगण्याचं काही कारण नाही आपण, आणि त्यांचे भविष्यातली जी काही राजकीय कारकीर्द असेल त्याच्यासाठी आपण त्यांना शुभेच्छा देऊया. पण आता वरपुडकर साहेब काँग्रेसमध्ये गेले आणि आता परभणी जिल्ह्याच्या काँग्रेसचं काय होणार, अशा पद्धतीचा जर प्रश्न कुणाच्या मनात पडला असेल तर मी त्यांना खात्री देऊ इच्छितो की त्यांनी निश्चिंत राहावं, कारण परभणी जिल्ह्यामध्ये अनेक सक्षम हात काँग्रेस पक्षाला बळकट आणि मजबूत करण्यासाठी सक्षम आहेत. आपण पाहिलं असेल की मागच्या कित्येक वर्षामध्ये सुरेश देशमुखजी जरी का सक्रिय राजकारणामध्ये नसतील प्रत्यक्षरित्या, तरी ते अजून काँग्रेस पक्षामध्येच आहेत, ते कुठेही गेलेले नाहीत. भगवान वाघमारे आहेत, सुनील देशमुख आहेत, अनेक जण असे आहेत की जे सक्षमरित्या काँग्रेस पक्षाला पुन्हा एकदा उभारी देऊ शकतात, भरारी देऊ शकतात. चांडकजी आमचे अजूनही काँग्रेस पक्षामध्ये असावेत, म्हणजे अशात काही संपर्क नाही, पण त्यांचा स्वभाव आणि निष्ठा पाहता ते दुसऱ्या पक्षात गेले नसावेत असा माझा कयास आहे. परंतु ही सगळीच लोकं अतिशय ताकदीने काँग्रेस पक्षाला परत उभं करतील. मी असं काल आज वर्तमानपत्रात सकाळी वाचलं की बाबाजानी दुराणीसुद्धा काँग्रेस पक्षामध्ये येण्यासाठी इच्छुक आहेत. खूप चांगला निर्णय. ते अनेक वर्षापासून काँग्रेस पक्षामध्ये येण्यासाठी इच्छुक आहेत. RR Patil उपमुख्यमंत्री असताना त्यांनी एकदा तो निर्णय घेतला होता, परंतु काही कारणाने राष्ट्रवादीने अतिशय चाल रचून त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये थांबवून ठेवलं. तर अनेक वर्षांची त्यांची इच्छा आहे की काँग्रेस पक्षामध्ये आपण गेलं पाहिजे आणि ती इच्छा कदाचित आता या माध्यमातून पूर्ण होईल असं मला वाटतं. मी असंही वाचलं की सुरेश देशमुख साहेबांच्या घरी राजकीय खलबतं झाली, बैठका झाल्या, चांगली गोष्ट आहे. सुरेश देशमुखजी परत एकदा सक्रिय होत आहेत. एक सुरेश गेले तर दुसरे सुरेश सक्रिय होत आहेत, ही चांगली गोष्ट आहे. आणि म्हणून मी म्हणालो की सगळेजण एकत्रित मिळून परत एकदा काँग्रेस पक्षाला भरारी आणतील. मी माझ्याकडनं सुद्धा सगळ्यांना आश्वस्त करू इच्छितो की परभणी जिल्ह्याच्या पातळीवरती जेव्हा जेव्हा म्हणून पक्षाला माझ्या वेळेची आणि माझ्या सहकार्याची आवश्यकता पडेल तेव्हा तेव्हा मी वेळ द्यायला 100% तयार आहे. कधीही मला कुणालाही वाटलं परभणी जिल्ह्यातल्या राजकीय कार्यकर्त्याला की मी काही गोष्टींसाठी वेळ देण्याची आवश्यकता आहे, जिल्हा स्तरावरती म्हणतो मी तुम्हाला, वेगवेगळ्या तालुक्यांमध्ये, तर मी तो वेळ द्यायला तयार आहे. कारण पक्षाची सेवा करण्यामध्ये आणि अशा अवघड काळामध्ये पक्षाशी प्रामाणिक राहण्यामध्ये आणि पक्षाला सांभाळून घेण्यामध्ये, त्याची सेवा करण्यामध्ये जे समाधान असतं ते काही और असतं. आणि ज्या पक्षामध्ये आदरणीय विलासराव देशमुख साहेबांचा विचार होता, ज्यांच्या रक्तात काँग्रेस होती, त्या पक्षाची सेवा करताना तर तो आनंद अजून द्विगुणित होतो आणि एक वेगळं समाधान आपल्याला राहतं की आपल्या दैवताचा विचार जिथं होता तिथं आपण वेळ देतो आणि तिथं आपण सेवा करतोय. त्यामुळे सुरेश वरपुडकर जे असतील, सुरेश देशमुख जी असतील, बाबाजानी दुरानी जी असतील आणि इतरही जे आमचे सहकारी आहेत त्यांच्यासोबत वेगवेगळ्या स्तरावरती वेगवेगळ्या कार्यक्रमांमध्ये किंवा मोहिमांच्यामध्ये सहभाग नोंदवून त्यांना सहकार्य करायला, त्यांच्या खांद्याला खांदा लावून उभं राहायला आणि माझ्याकडनं जे काही असेल ते योगदान द्यायला मला खूप मनापासूनचा आनंद होईल. मी 100% त्यासाठी वेळ देईल आणि तयार राहील, एवढं मी तुम्हाला सगळ्यांना आश्वस्त करू इच्छितो. आणि काँग्रेस पक्षामध्ये वरपुडकर साहेब गेले तरी न जाणारे जे लोक आहेत त्यांना मी खात्रीने सांगतो की काँग्रेस पक्ष परत एकदा उभारी घेईल आणि स्वतःच्या पायावरती सक्षमपणे उभा राहील. आणि आज जे वरपुडकर साहेबासोबत जाणार नाहीत ते निश्चित मूळ काँग्रेसचे लोक असतील आणि जसं आदरणीय विलासराव देशमुख साहेब म्हणायचे, त्यांच्या रक्तात काँग्रेस असेल आणि ज्यांच्या ज्यांच्या म्हणून रक्तामध्ये काँग्रेस आहे, ज्यांच्या ज्यांच्यामधून विचारामध्ये काँग्रेस आहे, ज्यांच्या ज्यांच्या म्हणून आत्म्यामध्ये काँग्रेस आहे, ज्यांच्या ज्यांच्या म्हणून तत्वामध्ये काँग्रेस आहे, ती सगळी लोकं एकत्र येऊन परत एकदा परभणी जिल्ह्यामध्ये काँग्रेस पक्षाला उभारी देतील याच्याबद्दल माझ्या मनामध्ये काही शंका नाही. आणि त्याच्यामध्ये माझं योगदान ते जेव्हा जेव्हा मला मागतील तेव्हा देण्याच्या संदर्भातली सुद्धा खात्री मी तुम्हाला या माध्यमातून देतो. धन्यवाद.